नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आज सकाळी सकाळी न्यूजपेपरमध्ये बघितलं असेल तर भूमी अभिलेख विभागाच्या आणि वेगवेगळ्या विभागाच्या जागा प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, हार्डली 4 ते 5 मिनिटाचा असेल. यामध्ये आपण सविस्तर डीपमध्ये माहिती दिलेली आहे की पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकेल, कोण एक्झाम घेईल, किती गुणाची असेल, काय सगळं असेल, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. बघा आजचं बघा किती 1160 पैकी बघा जागा रिक्त किती होत्या, 1160 जागा रिक्त आहेत. किती? 1160 जागा रिक्त आहेत. त्यापैकी 903 ह्या जागा भरल्या जाणार आहेत. कधीही जेवढ्या जागा रिक्त असतात तेवढ्या कधीच फॉर्म भरले जात नाही. तर याबद्दल आता सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो मी. आता बघा किती 1160 जागा रिक्त आहेत, 903 भरल्या जाणार आहेत, बरोबर. मग यापैकी पुणे विभागाला किती 83 जागा आलेल्या आहेत. किती? पुणे विभागाला 83 जागा आलेल्या आहेत. कोकण विभाग म्हणजे जे पण जिल्हे येतात बघा विभाग, आता फॉर एक्झाम्पल आपण तो की आता अमरावती विभागामध्ये बुलढाणा येतं, 4-5 असे जिल्हे येतात, त्या विभागाच्या नुसार ह्या जागा डिस्ट्रीब्यूट केलेल्या जातात. ओके, आता बघा कोकण विभागाला किती 259 आहे, नाशिक विभागाला 124 आहे, संभाजीनगरला आहेत, संभाजीनगर विभागाला 210, अमरावती विभागाला 117 आणि नागपूर विभागाला 110 जागा आहेत. टोटल किती जागा आहेत या? टोटल 903 जागा आहेत. किती? 903 जागा. आता या एक्झाम कोण घेईल, काय घेईल, हे सगळं आपण सविस्तर जाणून घेऊ. आता फॉर्म कधी चालू होणार आहेत? फॉर्म चालू होणार आहेत 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर 2025, म्हणजे आजपासून तर पुढचे 24 दिवस याची फॉर्मची तारीख असणार. किती? आज ते पुढचे 24 दिवस फॉर्म भरू शकता तुम्ही. आणि कुठे? ऑनलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने. आणि एक्झाम कधी होणार आहे? 13 ते 14 नोव्हेंबर. म्हणजे आजपासून तुमच्याकडे जर पकडलं तर मिनिमम 40 दिवस आहेत. किती आहे? 40 दिवस आहेत, 40 दिवस. आणि परीक्षा मागं पुढं व्हायचे चान्सेस आहेत, 7-8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस मॅक्झिमम, त्यापेक्षा नाही. ओके, आता बघा ह्या एक्झामला एलिजिबल कोण आहे, हे फॉर्म कोण भरू शकतं, याबद्दल बघा काय माहिती दिलेली आहे. मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यता प्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका. म्हणजे काय, ज्या लोकांनी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे, काय केलेलं आहे, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे, किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण. बघा 10वी 12वी नंतर जे बघा जे लोक ITI बघा आता ना ITI तो केला असेल किंवा मराठी, बघा ह्या दोन क्रायटेरिया काय आहे, तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केली पाहिजे, सिव्हिल इंजिनिअरिंग केली पाहिजे किंवा नंतर तुम्ही ITI केला पाहिजे. ITI जर असेल तर तुम्ही याला एलिजिबल आहात, ह्या दोन पोस्टसाठी तुम्ही एलिजिबल आहात. पुढे कुठल्या ह्या दोन पोस्टसाठी तुम्ही इलिजिबल आहात. हे दोन तुम्हाला क्रायटेरिया पाहिजे शिक्षणाचा, काय दोन क्रायटेरिया पाहिजे. तसंच काय मराठी टंक टायपिंग पाहिजे, किती पाहिजे? मराठी टायपिंग पाहिजे 30 पाहिजे, 30. आणि इंग्रजीची टायपिंग स्पीड, टायपिंग पाहिजे 40 पाहिजे. हे दोन त्याला क्रायटेरिया आहेत. काय काय? एक तर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केली पाहिजे किंवा तुमचं ITI झालं पाहिजे 10वी 12वी नंतर. ओके, नंतर काय उत्तीर्ण टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल. ऐकलं का? जर असेल, आता बघा तुमच्याकडे असेल नसेल पण तर तुम्हाला काय आहे बघा, उपरोक्त मध्ये नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल, परंतु अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून तर 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे बघा याला तुम्ही ग्रॅज्युएट लोक पण फॉर्म भरू शकता, पण त्यांनी एक कंडिशन दिलेली आहे की लागल्यापासून 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला हे काय करायचं, यापैकी काहीतरी द्यायचंय, तेव्हा तुम्ही इलिजिबल, म्हणजे तुम्हाला 2 वर्ष टाइम दिला जाईल. ओके, आता न केल्यास तो ती समाप्ती पात्रास प्राप्त ठरेल. कोणाला? पोस्टसाठी. आता याच्या पुढे बघा की एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे, कोण घेणार आहे, कधी कालावधी आहे. बघा मी तुम्हाला पहिलेच बोललो होतो की काय 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर, बघा आजपासून फॉर्म चालू आहे, 24 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. काय 1 ते 24 फॉर्म असणार आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. आणि एक्झाम कधी होऊ शकते बघा, नियोजनाच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, म्हणजे तारीख मागं पुढे होऊ शकते. खूप जास्त नाही झाली बी तर 4-5 दिवस किंवा 8-10 दिवस किंवा 15 दिवस होऊ शकते, मॅक्झिमम 15 दिवस. आता बघा याचा पॅटर्न काय असणार आहे, याचा पॅटर्न काय आहे, काय पॅटर्न बघा, किती विषय आहेत याला, टेक्निकल विषय नाही आहे, सगळे नॉन टेक्निकल आहे, फक्त अभ्यास तुम्हाला एवढाच अभ्यास करायचा आहे. आणि कोण घेणार आहे? IBPS घेणार आहे. कोण घेणार आहे? IBPS. ही एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे? IBPS. Okay, IBPS conduct करणार आहे. आणि विषय कोणकोणते आहेत बघा, मराठी आहे, मराठी आहे बघा 25 प्रश्न 50 मार्काला, म्हणजे एकाच दोन. इंग्लिश 25 प्रश्न 50 मार्क, एकाच दोन. सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्क. ओके, बौद्धिक चाचणी 25 क्वेश्चन 50 मार्क, म्हणजे एकूण टोटल किती असणार आहे प्रश्न? 100. आणि गुण किती असणार आहे? 200. ओके, आणि बघा खाली टिप्स पण दिलेली त्यांनी की परीक्षेचे माध्यम काय असणार आहे? मराठी असणार आहे, मराठीमध्ये परीक्षा असणार आहे. परीक्षेमध्ये हे बघा फक्त इंग्लिशमध्ये असेल, बाकी सगळं मराठीमध्ये असेल. पुढे काय, ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाईल आणि याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग बघा निगेटिव्ह मार्किंग राहणार नाहीये, म्हणजे तुम्ही आउट ऑफ क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता. ओके, बघा परीक्षेत एकूण 100 प्रश्न 200 गुणांचे विचारले जातील. ओके, आणि परीक्षेचा दर्जा किती असेल? उच्च माध्यमिक शालांत असेल. ओके, परीक्षेचा बघा 12वीच्या बघा 12वी पर्यंत जी लेवल असते ती लेवल असेल.
ओके, सो जेही लोक पटापट सगळ्यांनी फॉर्म भरायचे आणि लागा आपल्या अभ्यासाला. आपण यासाठी आता नवीन सिरीज युट्यूबला चालू करतोय, PYQ series. म्हणजे तुम्हाला ह्या सिरीजसाठी, ह्या पेपरसाठी, येणार कुठल्याही पेपरसाठी तुम्हाला 100% फायदा होईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.